नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोकणी पद्धतीमध्ये काळा वाटाण्याची भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं आणि लाल तिखट टाकून वापरणार जा वापरून बनवणार जाणारी आपली काळ्या वाटाण्याची भाजी ती कशी बनवायची ते आपण पुढे पाहूया. भाजी चपाती, भाकरी, वडे सोबत खायला खूप छान आणि सुंदर अशी टेस्ट त्याची लागते. आपण पुढे रेसिपी कशी बनवायची ते आपण पाहूया. चला तर सर्वप्रथम आपण कुकर गॅसवरती चढवून त्याला कुकर लावून घ्यायचा आहे. मग कुकर लावून झाल्यानंतर कुकरला काळे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून त्याला सात आठ शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे ते मऊ शिजून शिजतात.
मलाच लागतं बाबा. कुठे त्या बॉटल कुठे बारक्या मी भरून ठेवतो.
नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया काळ्या वाटाण्याची भाजी कशी बनवतात.
लागेल.
सर्वप्रथम आपण तेल टाकून घेणार आहोत.
मी किती काम करतील, तीन टाइम गॅस चालू आहे. त्यातलं जेवण, त्यातलं त्या पोराला सोडायला.
सर्वप्रथम आपण जिरा टाकून घेणार आहोत फोडणीसाठी.
लागल लागल हाताला.
चांगलं तडतडून झाल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे.
मला नको मारतील. तिकडे साप आहे का? मला सांगू नको. माझ्या
आलं लसूण paste
कुठे सँडल आहे तू?
one one teaspoon एवढी टाकून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेत आहोत. कांदा आता छानपैकी ब्राऊन होऊन द्यायचा आहे त्याला. कांदा आपला छानपैकी ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो छानपैकी मऊ होईपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे आपण.
टोमॅटो आपला छानपैकी मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. हा आपला वाटलेला मसाला टाकत आहोत. आता वाटण टाकून झालेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हे आपण आता त्याच्यामध्ये काळा वाटाणा टाकूया. असे काळे वाटाणे टाकून घेतलेला आहे. तर त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी. ते काळ्या वाटाण्याच्या भाजीला आपली छानपैकी फोडणी देऊन झालेली आहे. त्याला आता दहा ते पंधरा मिनिटं शिजून द्यायचं आपण.